पंजाब डख हे आहे आपला कापूस 3 बाय 1चा. 3 बाय 1मध्ये 1 एकरमध्ये एकरी 3 बॅग बसलेलं आहे, तर 4 एकर कापूस, तर 4 एकरमध्ये 12 बॅग बसलेलं आहे. अंतर कमी केलेलं आहे, खर्च कमी केलेला आहे. एकदा रेगाटीला खत दिलेला आहे, परत खत दिलेला नाही. दोनदा पाळ्या झाल्या, तर दोनदा खुरपण घेतलं आहे आणि फवारण्या देखील 3 झालेल्या आहेत. आणि पाहू शकता हे कंप्लीट 40 दिवसाचं आहे. आणि याचे आम्ही पाते मोजल्याच्यानंतर आता जवळपास 19 ते 25 पाते लागलेत ह्या कापसाला. आणि तुम्हाला सांगतो, ह्या कापसाला एवढंच वाढू द्यायचं आहे. पानाला ह्या दोन्ही पानं ज्यावेळेस लागतील की त्यावेळेस काय करायचं, वाढ बंद करायची. वाढ बंद केल्याच्यानंतर आपल्याला 30-40 जरी बोंड लागले तर 15-17 क्विंटल कापूस काही न करता कमी खर्च होतो म्हणून हे तुम्हाला सांगतो. आणि याच्यात मी खर्च देखील सांगणार आहे, कसा कसा केला, काय केला, सगळं नियोजन सांगणार आहे. कमी खर्चात देखील उत्पन्न कसं येऊ शकतं म्हणून हे देखील हे तुम्हाला कापूस लावून दाखवणार आहे. म्हणजे भविष्यामध्ये अंतर लय मोठं करायचं, लय मोठा कापूस दाखवायची काही गरज नाही. अंतर कमी करा, खर्च कमी करा. असं केले तर परवडती शेती नसतात. तुम्ही काय व्हायला शेतकरी अंतर 5चं करायलेत, कापसं वाढवायलेत, जातून चालले, त्याच्यामुळं बोंड सड होते. त्याच्यामुळं तो शेतकऱ्याला ज्या अर्थव्यवस्थेवर ताण यायला म्हणून म्हणतो अंतर कमी करा, खर्च करायची गरज नाही. कोणती शेती असो, वाटल्या दगडाची शेती असली तर खरपणाची जमीन असली ना, अंतर जर कमी केलं तर काय होतं, तिथं जास्त उतार येतो. काय होतं, संख्या जास्त बसती, संख्या जास्त बसल्यामुळे बोंडाची संख्या वाढली की कापूस देखील चांगला येऊ शकतो. हे पाहू शकता आपलं कापूस आहे. असंच आपलं 16 एकर देखील सोयाबीन आहे. 16 सोयाबीनला देखील असं आता फुलं लागलेत ना कंप्लीट. सोयाबीनला देखील फुलं लागलेत. सोयाबीनसुद्धा नंबर 1 प्लॉट आहे. नियोजनच भारी केलेलं आहे. स्वतः प्रॅक्टिकली शेतात असतो आणि हे प्रॅक्टिकली असल्यामुळं तुम्हाला हे सांगू शकतो. आणि काय काय केलं, कसं कसं केलं, सगळं तुम्हाला नियोजन हे चालूच ठेवणार आहे. आणि पाहू शकता हे आपला 40 दिवसाचा कापूस. पाते मोजून दाखवतो तुम्हाला. हे एक पातं, हे 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हे 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 19 आणि हे 20, म्हणजे 20, 21, 22 पाते लागलेत. म्हणजे कंप्लीट 40 दिवस झालेले आहेत.